ताई, कालच्या एकूणच सभेमध्ये अजितदादा असंही म्हणून गेले होते की आम्ही कौटुंबिक कार्यक्रमात जरी एकत्र आलो असलो तरी माझा निर्णय हा झालेला आहे आणि त्या निर्णयावर मी मागे फिरणार नाही. याचबरोबर जर का आमच्यावरती टीका आली तर ज्येष्ठ सोडून बाकी सगळ्यांवर सडेतोड उत्तर देण्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कसं पाहता या विधानाला?
ही लोकशाही हो, जरूर.
या याला एक ऍडिशन यालाच त्यांनी असं स्पेसिफिक म्हटलं की मध्ये मधल्या काळात काही ओवाळण्याचे वगैरे फोटोज बाहेर आले, मग त्याच्यावरून दबक्या आवाजात चर्चा सुरू झाल्या, पण कोणतंही मॅच फिक्सिंग नाही असं त्यांनी म्हटलंय. तुमचं स्टँड काय? म्हणजे स्पेसिफिकली त्यांचं.
हो, चांगली गोष्ट आहे, ही चांगली गोष्ट आहे. मी त्याचं मनापासून स्वागत करते. मॅच फिक्सिंग करने में क्या मजा है? Is right, is absolutely right. I second that thought. चांगली गोष्ट आहे. आणि लोकशाही हो, प्रत्येकाला आपला मार्ग निर, निर, निर्णय घ्यायचा अधिकार आहे की नाही? आणि आमच्या घरात ही काय पहिली केस झालेली नाही. तुम्ही एन डी पाटील आणि आदरणीय पवार साहेबांचं विसरला का? मग त्याच्यात काय गैर नाही.
ताई, लोकसभेमध्ये तुम्हाला घेरण्यासाठी दादांकडनं प्रयत्न केला जाणार आहे. तुम्हाला घेरण्यासाठी लोकसभेमध्ये दादांकडनं प्रयत्न केला जाणार आहे. सोबत भाजप आहे. किती तयारी?
मी मी माझा अभ्यास केलाय. आता लोक, मायबाप जनता ठरवेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.